Audio Jungle.
नमस्कार, आपण निघालेलो आहोत धाकूबाईच्या खिंडीमध्ये. कराड आणि खटाव तालुक्याला जोडणारी खिंड म्हणजे धाकूबाईची खिंड म्हणून सगळ्यात प्रसिद्ध आहे. कराड वडूज रोडवर ही खिंड आपल्याला दिसते. अतिशय सुंदर असं निसर्ग सौंदर्यानं बहरलेली खिंड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आपण आलेलो आहोत ह्या धाकूबाईच्या मंदिरामध्ये. राजाचे कुर्ले आणि शामगाव या दोन्ही गावांच्या मध्यभागी असणारं हे मंदिर आहे आणि दोघांचंही आराध्य दैवत म्हणून श्री धाकूबाई मंदिर हे ओळखले जातं. या ठिकाणी अनेक प्रवासी इथल्या निसर्ग सौंदर्याला भुलून इथं या ठिकाणी विसावा घेण्यासाठी थांबलेले असतात. हे धाकूबाईचं मंदिर आपण जे बघत आहोत छोटंसं आहे, परंतु छान आहे. निसर्गानं समृद्ध अशा ठिकाणी असल्यामुळं या ठिकाणी भाविकांचं नेहमी वर्दळ असते. आपण बघत आहोत हा भव्य दिव्य मंडप हा नुकताच उभारण्यात आलेला आहे. शामगाव आणि राजाचे कुर्ले यांचं एक मैत्रीचं एक नातं या मंदिराच्या रूपानं आपल्याला दिसतं. दोन्ही गावांच्या सीमेवर हे मंदिर आहे आणि दोन्हीही गावातले लोक या ठिकाणी मनोभावे पूजा या मंदिराची करतात. त्यामुळं फार मोठं स्थान या दोन्ही गावांच्या दृष्टीनं आहे. शामगाव आणि राजाचे कुर्ले येथील ग्रामस्थांनी जर विचार केला तर या ठिकाणी चांगला निर्माण होऊ शकतं. हे पर्यटन स्थळ इथल्या युवकांना रोजगार निर्माण करू देऊ शकतं, एवढं ताकद या निसर्गामध्ये आहे, या परिसरामध्ये आहे.